हा नमस्कार, बोला ना.
हा म्हणलं साहेब, आता कसं वातावरण साहेब, खूप ढगाळ वातावरण आहे सध्या. आज 1 एप्रिल आहे.
हा, आजपासून आता वातावरण क्लिअर होणार आहे शेतकऱ्याला सांगा.
हो का? कोणत्या कोणत्या भागात?
आजच्या दिवस थोडं ढगाळ, अंशतः ढगाळ राहील.
हो ना, हो ना.
आणि मग 1 एप्रिल ते 7 एप्रिलपर्यंत कोरडं राहील आता.
1 एप्रिलपासून ते 7 एप्रिलपर्यंत, आजच्या दिवसापासून 7 तारखेपर्यंत.
हो, 7 दिवस आणखीन आता चान्स आहे हळदीवाल्यांना.
म्हणजे हो ना, हो ना. म्हणजे हळदी उत्पादक शेतकऱ्यांसाठी.
हो, हळदी शेतकरी, कांदा शेतकरी.
हो ना, हो ना. नाही खूप पाऊस म्हणजे साहेब एक दोन दिवसात इकडे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सिल्लोड भोकरदनमध्ये, भोकरदनच्या भागात नाही पण सिल्लोडच्या याच्यात पाऊस पडला साहेब.
हां हां.
हा तर साहेब काही तुम्हाला तुमचे व्हिडिओज बघितले आम्ही ABP माझावरती, तसेच इतर यूट्यूब चॅनलवरती, की समज तुम्ही परभणी जिल्ह्यामधून लोकसभा मतदारसंघात म्हणजेच लोकसभा लढणार आहे म्हणून याच्यात.
हो, वंचितकडून तिकीट जर भेटलं तर लढणार आहे.
हो का? नाही थोडक्यात ते सांगू.
वंचित आघाडीत.
हो ना, हो ना. तुमच्या इकडं
हा, वंचित आणि MI support असला तर लढणार आहे मी.
हा शेतकऱ्यांचा तर 100% सपोर्ट राहील ना साहेब तुम्हाला.
शेतकरी तर आहेच माझ्या पाठीमागे इथं, आणि ते दोन असल्या तर त्याच्यामुळं.
हो ना. कारण की तुम्ही वेळोवेळी अंदाज देऊन पण शेतकऱ्यांचे खूप म्हणजे चांगले हे केले त्याचप्रमाणे.
हो, घरी काही नसताना आपण शेतकऱ्याची मदत करतो.
हा, जर कधी तुमच्या हातात जर कधी तेवढं जर कधी आलं तर खूप चांगलं होईल साहेब.
हो, काही नसताना आपण मदत करतो. मग इकडून जर असं जर झालं तर मग चांगलंच आहे आणखी.
हो ना, हो ना. नाही तेच म्हणलं मी ABP माझावरती तुमचा एक स्पेशल रिपोर्ट पाहिला तुमच्या परभणी जिल्ह्यातून.
हां हां हां.
हा आणि समज तेच म्हणलं, कारण की डख साहेब खूप म्हणजे एक चांगल्या लेवलच्या कामावरतीच हे खूप खूप शुभेच्छा साहेब तुम्हाला.
हो हो हो.
साहेब म्हणजे आता 7 एप्रिलपर्यंत वातावरण क्लिअर आहे का?
कोरडं आहे. 7 ते 13च्या दरम्यान पुन्हा दुसऱ्या आठवड्यात मग थोडं बदलणार आहे सांगा शेतकऱ्यांना.
हो का? आणि आज आमच्या इकडे भोकरदन तालुक्यात थोडं चांगलं ढगाळ म्हणजे असं ढगाळ वातावरण आहे आता सध्या तरी.
आजच्या दिवस आहे समजा,
हो का, हो का. तेच म्हणलं. हा हा तेच ते आता दुसरं काही नाही, पण ते लग्नाच्या शेतकरी म्हणजे ज्यांची समज लग्नाची तिथी आहे त्यांना थोडं.
दुसऱ्या आठवड्यात चांगलं आहे. नाही, आजपासून कोरडं होणार आहे सांगा सगळ्या. 1 एप्रिल ते 7 एप्रिल हवामान कोरडं आहे. उष्णतेची लाट येणार आहे, गरमी वाढणार आहे खूप.
हो ना, हो ना. साहेब पुढचं कसं येईल बरं का थोडक्यात अंदाज पावसाचा, त्याच्यानंतरचा पाऊस?
विदर्भात आहेच पुन्हा.
हो का?
विदर्भात पडणार आहे, विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि पुन्हा मराठवाड्याकडे येणार आहे ते पाऊस. त्याच्यामुळे मग इकडे ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी तुमच्याकडे पण पडत.
हा इकडं आमच्या जालना इकडं मराठवाड्यामध्ये.
7 ते म्हणजे दुसऱ्या आठवड्यात चांगला पाऊस येईल.
7 पासून पुढं समज.
हो
हो तेच तेच. नाही तुम्हाला मागं एकदा कॉल केला, तुम्ही सांगितलं 26-27 तारखेपासून तुम्हाला आठवण असेल एखाद्या वेळेस तुम्हाला मी बोललो होतो समजा आजच्या तकरीबन एक महिन्यापूर्वी तुम्ही सांगितलं 26-27 मार्चपासून पावसाचं वातावरण चांगल्या पद्धतीने तयार होऊन त्याप्रमाणे झालं साहेब.
हो.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. ओके ओके, धन्यवाद साहेब.